हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे shepuchi bhaji. shepuchi bhaji आत्ता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे सर्वकडे उपलब्ध असते आणि स्वस्त पण आहे खूप आणि छान लागते भाकरीसोबत पण खायला. म्हणून आज मी shepuchi bhaji बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यात, मोजक्या साहित्यात आपण ही shepuchi bhaji बनवणार आहोत. बघा तुम्ही, खूप अशी याचे मोकळी मोकळी पण भाजी आहे ही, असे ढीग वगैरे पण नाहीत. हे बघा, खूप छान आपली भाजी बनलेली आहे ही शेपूची. तर आपण याची रेसिपी बघणार आहोत की कशी बनवायची shepuchi bhaji. त्यासाठी मी इथे खलबत्त्यात लसण कांडून घेतलेला आहे, थोडासा लसण घेतलेला आहे, 5 ते 6 पाकळ्या होत्या लसणाच्या, त्या मी कांडून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये कांडल्यावर ना त्याची चव जरा वेगळीच असते. त्याचबरोबर शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने शेंगदाणे पण कांडून घ्यायचे आहेत लसणासारखेच. जास्त काय साहित्य आपल्याला नाही लागणार आहे भाजी बनवायला. हे बघा, अशा पद्धतीने असं कूट करून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा, असा जास्त पण बारीक नाही, मोठा नाही. कढई मी तापत ठेवली होती, त्यामध्ये आता आपण घालून घेऊया तेल. 3 पळ्या मी तेल घालणार आहे कढईमध्ये, दुसरी ही तिसरी. तेल तापून झालेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे मी लसण मगाशी काढून घेतलेला, आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तेलामध्ये लसूण भाजला की भाजीची चव वेगळीच होते आणि खूप छान होते भाजी आपली. आता आपण टाकून घेणार आहोत भाजी. भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे शेपूची, बारीक चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर भाजी घालून घेऊया आता आपण. पाणी खूप सुटतं शेपूच्या भाजीला आपल्या. हे आता आपण हलवून घेऊया व्यवस्थित. तेल भरपूर टाकलं की आपली भाजी अशी एकजीव अशी होत नाही, खूप मोकळी मोकळी होते, मस्त होते, सुट्टी सुट्टी छान होते. त्यामुळे तेलाचा वापर जरा जास्तच करायचा भाज्या बनवताना. हे मी चवीनुसार टाकले मीठ, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शेपूच्या भाजी जरा मीठ जरा थोडं जास्त असले की छान लागते, कारण भाकरीसोबत छान लागते ना, भाकरीत मिठाचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे ही मी मटकीची डाळ भिजत ठेवली होती. हे बघा, मटकीची डाळ ही घालून घेते. मुगाची डाळही घातली तरी काय हरकत नाही, तुम्ही मटकीची मुगाची कोणतीही यूज करू शकता तुम्ही डाळ. मटकीची डाळ घालून मीठ टाकून आपण मस्त ही भाजी आता शिजवून घेणार आहे. हे बघा, पाणी आहे भाजीत, भाजीतलं पाणी संपूर्ण आटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. असं मिक्स करायचं आहे आपण अगोदर.
जरा 2 ते 3 मिनिट असं परतायची भाजी व्यवस्थितपणे, नंतर ठेवून द्यायची आहे. हे बघा, पूर्ण भाजीतलं पाणी आपल्या आटलेलं आहे. बघा किती मोकळी मोकळी दिसते भाजी आपली. सगळं पाणी आटलं याचा अर्थ shepuchi bhaji आपली शिजलेली आहे व्यवस्थित. हा मी घालून घेते आता शेंगदाण्याचा कूट. मगाशी शेंगदाणे काढले होते, तो कूट घालून घेतलाय. जास्त काही साहित्य आपण यूज केलं नाही इथं, 3 साहित्यात मस्त होते shepuchi bhaji. शेंगदाण्याचा कूटाचा यूज केला आहे, तेल आणि लसूण आणि मीठ. मस्त आता हलवून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आपली भाजी बनवून तयार आहे. असंच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा, thank you.